ह्यांनी आता शांतच बसावं. जर भाऊसाहेबांविषयी किंवा मालकांविषयी, रावसाहेबांविषयी जर काय बोलला आता, ह्याची कुंडली माझ्याकडे 2005 पासूनची कुंडली पण माझ्याकडे आहे. की परमिट रूमचे लायसन्स देतो म्हणून आश्वासनं दिली, त्यांच्याकडून 4-4, 5-5 लाख रुपये घेतले आणि ते काय विशेष नाही. परत मागायला गेले की कसलं लायसन आणि काय लायसन, हे अशी कुठं पण नाही. फक्त पोपट पंचायती बोटं मोठे वर करतंय आणि बोलत बसतंय, दुसरं काही करत नाही. सांगायचं की बाबा तू काय कर, रॉकेल ओतून घे, रॉकेल ओतून घ्यायचं आणि पेटवायला. मी काय म्हणतोय ते पेटवायचं तर नाहीच त्याला, पण इकडं रॉकेल ओतून घेऊन स्टंट करायचं की माझ्यावर किती जीव आहे कार्यकर्त्याले. लोकांकडून पदाला सुद्धा पैसे घेतलेले आहेत, कारण मी साक्षीला आहे. आता 10 वर्ष काम केलंय, मला माहिती त्याच्या खचाखोड्या काय आहेत काय नाहीत ते. अहो त्यांनी पवारसाहेब, सुप्रियाताई, पार काय ह्याला काय डोक्याचा भाग आहे का नाही तेच कळी नाही मला तर. कारण काय झालंय अलीकडे मला वाटतं की ह्याचं संतुलन पण बिघडलेलं आहे उमेश पाटील. उमेश पाटील या नावाचा दलाल काही नसताना तुम्हाला सांगतो मी.
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी भाजप सदस्य व लोकनेते परिवाराचे घटक असलेले विक्रांत माने आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, अनगर नगर परिषदेची अनेक दिवसांपासून रणधुमाळी चालू होती. काल न्यायालयाने देखील अर्ज बाद करण्यात आला त्यांचा, म्हणजे फेटाळला गेलाय.
मला एक सांगायचं आहे की बिनविरोध तर होणारच होतं, कारण काय की पहिल्यापासून आज मला वाटतं बऱ्याच दिवस झालं तिथं बिनविरोध होतं, इलेक्शन्स वगैरे लागत नाहीत. का? कारण तिथल्या लोकांबद्दल, तिथल्या लोकांमध्ये मालकांबद्दल किंवा भाऊसाहेबांबद्दल, रावसाहेबांबद्दल एक आपुलकी आहे, त्यामुळे तिथं कधीच हे होणार नाही. पण आज काल बघितलं आम्ही की उमेश पाटील या नावाचा दलाल काही नसताना तुम्हाला सांगतो मी, उगाच कोणाला तर मोरं करणार आणि त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून वार करायचा प्रयत्न करतोय तो.
खरं तर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आहेत असून देखील फक्त मोहोळपुरतंच मर्यादित का? इतर अनेक तालुके आहेत, त्या तालुक्यातील कुठल्याही विरोधक टीका केली जसं दिसून येत नाही.
नाही, त्यांना कसं आहे माहिती का की आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय आहे की राजन मालकांना, राजन त्याला दुसरं काय दिसतच नाही, तर राजन मालकांनी अनगरच दिसतंय फक्त. हे काय आहे माहिती का, राजकारण करावं. काल तटकरे साहेब सुद्धा बोलले, राजकारण केलं पाहिजे, विकासावर केलं पाहिजे, काय गोष्टीवर केलं पाहिजे, कामावर केलं पाहिजे. पण हा काय करतोय, उठलं की सुटलं त्यांच्या पर्सनल गोष्टीलाच जातोय. काय ह्याला काय डोक्याचा भाग आहे का नाही तेच कळी नाही मला तर. कारण काय झालंय अलीकडे मला वाटतं की ह्याचं संतुलन पण बिघडलेलं आहे उमेश पाटलाचं. कारण आता तुम्ही बघताय कुठलंही जाऊ द्या, आता आमच्या परवा पेनूरमध्ये पण एक शिवाजी महाराजांचं आपल्या पुतळ्याचं हे झालं होतं, तिथं उद्घाटन झालं, त्यावेळेस सुद्धा अनगरकरांवर अरे बाबा माझं म्हणणं काय आहे की आलाय कशासाठी तू, बोलतोय काय, हे तर लक्षात यायला पाहिजे या माणसाला.
खरं तर आपण असं सांगितलं की राष्ट्रवादी गटाचे काही सुप्रियाताई सुळे असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा पार्थ पवार यांच्याबद्दल देखील एक अपशब्द वापरला गेला असेल यापूर्वी देखील, असं आपल्याकडे माहिती आहे. काय नेमकी माहिती आहे आपल्याकडे?
अहो तुम्हाला सांगतो की 10 वर्ष झालं मी त्याच्याबरोबर काम करतोय.
10 जिल्हा अध्यक्ष म्हणून मला आज जबाबदारी दिली गेली. मी युवकचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो की ह्यांनी मी आता 10 वर्ष काम केलंय, मला माहिती त्याच्या खचाकोड्या काय आहेत काय नाहीत ते. अहो त्यांनी पवारसाहेब, सुप्रियाताई, पार्थदादा, अजितदादा यांना सुद्धा सोडलं नाही, इतकं काय काय बोललेलं आहे तो. हे आम्ही काय एक दिवशी आम्ही पुराव्यासहित ते काढून टाकेन ना एक, पण आज थांबलोय आम्ही कशासाठी, वेळ आल्यानंतर आम्ही दाखवेन काय बोलला काय नाही ते सगळं दाखवून देईन आम्ही.
खरं तर प्रदेशाध्यक्ष असताना देखील आपण आरोप केला आहे की प्रदेशात निवडी पदासाठी, जिल्ह्याच्या निवडी पदासाठी त्यांनी पैसे घेतले किंवा मोबाईल घेतला, असं देखील आपला आरोप आहे. काय नेमकं त्या आरोपमध्ये काय तथ्य आहे नेमकं?
अहो हा प्रदेश महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष होता ना, त्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे, लोकांकडून पदाला सुद्धा पैसे घेतलेले आहेत. कारण मी साक्षीला आहे, एका पुण्यामधल्या एका माणसं एका तालुका अध्यक्ष करायचं होतं एका म्हणजे तालुक्यामधलं, तर त्याच्याकडून सुद्धा 5 लाख रुपये हे खंडणी यांनी मागितली. मग अशा पद्धतीचे जर नेतृत्व करणारे ज्याला म्हणजे हे पक्षाचे नेते असे जर प्रदेशाध्यक्ष वगैरे नेमत असतील तर काय अर्थ आहे? जर पैसे देऊन पद मिळत असेल तर त्या पैशाची काय, आपलं पदाची काय गरज आहे आपल्याला?
उमेश पाटील यांना स्टंटमॅन म्हणले देखील म्हटलं जाते का?
अहो 100% तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेस मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना त्याच्याबरोबर फिरत होतो, त्यावेळेस तुम्हाला सांगतो मी, मला वाटतं त्यावेळेस काहीतरी प्रदेशाध्यक्ष त्यांचं चाललं होतं, तर ह्यांनी काय केलं, स्टंटमॅन म्हणजे काय तुम्हाला सांगतो, त्याच्याच एखाद्या कार्यकर्त्याला सांगायचं, की बाबा तू काय कर, रॉकेल ओतून घे, रॉकेल ओतून घ्यायचं आणि पेटवायला, मी काय म्हणतोय ते पेटवायचं तर नाहीच त्याला, पण इकडं रॉकेल ओतून घेऊन स्टंट करायचं की माझ्यावर किती जीव आहे कार्यकर्त्यांचा.
चर्चा
आणि कुणाचं पडलं इथं घरचं, मला इथं घरचं सोडून कोण तुझ्यासाठी हे करत बसेल का मला सांगा बरं, रॉकेल ओतून पेटवून घ्यायला का त्याला मुलं बा वगैरे नाहीत का काय नाहीत? उगा ह्याला कसं आहे पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, ह्याला स्टंट करायची सवय, हे तुम्हाला सांगितलं ना, हा तोड्या करणारा म्हणजे दलाल आहे हा. अक्षरशः तुम्हाला सांगतो मी, आपल्या अजितदादाच्या नावाखाली इतकं लुटलं ह्यानी, इतकं लुटलंय की ह्याच्यासारखा लुटणारा माणूस हे झाला म्हणजे भेटणार नाही कुठं, तुम्हाला सांगतो मी. आपल्यात या राज्यात तर मी पहिल्यांदाच बघितला असा माणूस, तुम्हाला सांगतो.
परमिट रूमचा नेमका विषय काय आहे तो?
अहो ते हां, तो एक विषय खूप मोठा विषय येतो. ह्यांनी काय केलंय म्हण, ह्याचा PA म्हणजे काम करतो सगळ्या गोष्टीवर, या खालच्या जे आहेत ते, ह्यांनी काय केलंय की परमिट रूमचे लायसन्स देतो म्हणून आश्वासनं दिली, त्यांच्याकडून 4-4 5-5 लाख रुपये घेतले आणि ते काय विशेष नाही, परत मागायला गेले की कसलं लायसन आणि काय लायसन, हे अशी कुठं पद्धत असते का मला सांगा बरं, एखाद्या कार्यकर्त्याला फसवायची? म्हणजे पैशासाठी इतक्या खालच्या लेवलला जाऊ शकतो हा माणूस.
पण इतके दिवस उमेश पाटील यांच्या सोबत होतात, गाड्यांचं देखील नेमकं त्यांचा कसा असायचा, म्हणजे कार्यकर्त्यांसोबतचा त्यांचा त्यांचं कसं असायचं नेमकं?
अहो कसं आहे आता कार्यकर्त्यांचं म्हणजे काय आहे की हे बघा, हा उमेश पाटील फक्त कार्यकर्त्याचा वापर करतो त्याच्या मागं गाड्या फिरवण्यासाठी.
एकाही कार्यकर्त्याचं तो कधी कधी कुठं काम केलं नाही, काय नाही. मग अशा माणसाचं काय हो, मला सांगा. हे वसुली वसुली भाई आहे. मला सांगा की ह्याला तोड्या करण्याशिवाय काय नाही. आता मला वाटतं, मला अजून एक माहिती भेटली की नरखेड गटामध्ये आणि मला वाटतं कुरुल गटामध्ये 5 कोटीची कामं घेतलेत त्यांनी. ते स्वतः कामं स्वतःच घेतले. अहो, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही कार्यकर्त्यांना कामं दिले पाहिजे ना तुमच्या. तुम्ही फुकटचं राबवताय त्या कार्यकर्त्यांना, फुकटचं घेऊन फिरताय. हे तुम्हाला अरे जनाची नाही तर मनाची तर लाज वाटा जरा तर. अजून किती भरणार? सगळीकडूनच भरताय तुम्ही किस्सं आणि इथनं सुद्धा लुटताय, म्हणजे काय तुम्हाला सांगायचं? अवघड आहे खूप या माणसाची. म्हणजे हा मेंटली वायबल झालेला माणूस आहे, त्यामुळे तर हा मालकांविषयी, भाऊसाहेबांविषयी बोलतोय. हे जी लायकी आहे का हो मालकांविषयी बोलायची, भाऊसाहेबांबद्दल बोलायची, रावसाहेबांबद्दल बोलायची? आता हा मोहोळ नगर परिषदमध्ये ढवळाढवळ करायला लागलाय, काय काय बोलायला, हात मोठे करून, बोटं वर करून, हे करून काय बोलायला लागलाय. पण मला एक मोहोळ तालुक्याच्या जनतेंना मला एक विनंती करायची आहे. अहो, उद्या मला सांगा, ह्यांनी मधी MIDCमध्ये हे मागायला चालू केलं होतं, हप्ता मागायला चालू केला होता. हे प्रत्येक तालुक्याला माहिती, सबंध तालुक्याला माहिती. मग मला काय म्हणायचंय उद्या
आपल्याकडे तशी त्या संदर्भात काय पुरावा आहे MIDC मध्ये हप्ता मागे?
आता हे बघा, हे त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलेलं आहे की ह्यांनी हप्ते मागितलेत म्हणून. आता त्यांच्या जे उठणारे बसणारे ते तर काय खोटं बोलत नाहीत. आणि राहिला विषय, उद्या जर नगर परिषद जर ह्यांच्या हातात गेली, म्हणजे माझी एक मोहोळ तालुक्याला विनंती आहे, असल्या चोराच्या हातात देण्यापेक्षा तुम्ही एखाद्या चांगल्या माणसाच्या हातात आपण नगर परिषद दिली पाहिजे. कारण का उद्या काय होईल की आपले दुकान आहेत सगळे मोहोळ तालुक्यामध्ये, त्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो मी, हा वसुली चालू करल, हप्ते मागायला चालू करल. म्हणजे प्रत्येक दुकानातनं तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला दर महिन्याला काय ना काय हप्ता द्यावा लागेल. आहे हो, हा माणूस फक्त हप्ता घेणार आहे, दुसरं काही नाही या माणसाचं, तुम्हाला सांगतो मी. आणि काय मला सांगा ना तुम्ही, उठलं की सुटलं राजन मालक, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील, ह्याला काय दुसरं दिसतंय का नाही? अरे कुठलं काम केलं तू? काहीच काम केलं नाही तू. जनता दरबार केला तू, त्याच्यात काय काम केलं मला सांग. काय
खरं जनता दरबारात अनेक लोकांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या, त्यावेळेस अनेकांचे कामं जे रखल प्रलंबित आहेत ते देखील सोडणं मग कुठे तर झालं असं वाटतंय.
काही काही सुद्धा त्याला झालेलं नाही. तुम्हाला सांगतो मी, कुठलेही कामं झाले नाहीत, फक्त हा स्टंट करतोय. हा कसा आहे, हा एक तर पुण्यात राहिलेला आहे, तुम्हाला सांगतो. ह्यांनी आता शांतच बसावं. जर भाऊसाहेबांविषयी किंवा मालकांविषयी, रावसाहेबांविषयी जर काय बोलला आता, ह्याची कुंडली माझ्याकडे 2005 पासनची कुंडली पण माझ्याकडे आहे. आम्ही शेवटी ते पण काढायला पुढं मागं बघणार नाही. कारण तू जर पर्सनल गोष्टीत हात घालायला लागला, हे बघ, मी पाहुणा म्हणून बोलत नाही, मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय. तुम्हाला सांगतो मी, मी राजन मालकाचा, बाळराजे पाटलाचा, अजिंक्य राणा पाटलाचा कार्यकर्ता म्हणून बोलतोय. जर तू इथून पुढे जर पर्सनल गोष्टीवर किंवा कुठल्या गोष्टीवर गेला तर आम्हाला सुद्धा तुझ्या काय पर्सनल गोष्टी आम्हाला काढावं लागतील.
त्यांनी देखील असं ओपन चॅलेंज आहे की राजन पाटील यांनी सांगितले होते की माझ्या मोबाईलमध्ये देखील भरपूर गोष्टी आहेत, त्यांनी देखील चॅलेंज केलं आहे, उमेश पाटलांनी देखील चॅलेंज काढा म्हणले त्यांनी, काय नेमकं?
अहो उमेश पाटलाला माहिती हो की ते काढणार नाहीत. का काढणार नाहीत त्यांना माहिती. त्यांना हे बघा, राजन मालक हे असं नेतृत्व आहे की बाबा ते विकासावर किंवा काय कामावर बोलणारे, म्हणजे कामं हे करणारा आमदार आहे तो, म्हणजे आमदार आहेत ते. कारण काय आहे, एक सांगा मला की मालकांनी आजपर्यंत राजकारण केलं, 35 वर्ष झालं ते राजकारण करतायत, पण कधी कुठल्या गोष्टीचं म्हणजे कुणाचं काय उणं धुणं काढलं का मला सांगा बरं तुम्ही? नाही. ह्याला घाण सवय आहे तुम्हाला सांगतो मी. आणि हा म्हणतोय ना, हा स्टंट करतोय फक्त, काय नाही. अहो ह्याच्यासारखा बेकडा या मोहोळ तालुक्यात कोण नाही. फक्त पोपट पंचायनी बोटं मोठे वर करतंय आणि बोलत बसतंय, दुसरं काही करत नाहीये तुम्हाला सांगतो मी. आणि आता मला माझं एक मत आहे, आपल्या लोकनेते परिवार जेवढे आपल्या तालुक्यामधले लोकनेते परिवाराला मानणारा वर्ग आहे त्यांना मला आव्हान आहे, जर हा उमेश जर परत काय नाटक करायला लागला, सारखा भुकायला लागला ना आहे, हे कसं आहे आता हे बघा तुम्हाला सांगतो मी, पिसाळलेलं कुत्रं कसं असतं ना की सारखं भुकतंच कसं, हे चावत नाही, भुकतं फक्त. तसा प्रकार उमेश पाटलाचा आहे. हा पिसाळलेला कुत्रा आहे, दुसरं काय नाही. आणि ह्यांनी बोललं ना, आता तुम्हाला सांगतो मी, आमची म्हणजे जे लोकनेते परिवार, जो आमचा लोकनेते परिवार आहे तो ह्याच्यावर पेटून उठणार, तुम्हाला एवढं नक्की आहे तुम्हाला सांगतो. जर आता काय इथनं पुढं मालकाविषय या भाऊसाहेबांविषयी रावसाहेबांविषयी बोलला तर तो.